Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राम मंदिराआधी त्या ठिकाणी बुद्ध मंदिर होते, रामदास आठवले यांचे धुळ्यात वक्तव्य. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी धुळ्यात पत्रकार परिषदेदरम्यान अयोध्येत बाबरी मस्जिद व राम मंदिराच्या पूर्वी भगवान गौतम बुद्धांचे मंदिर होते असे म्हणत नव्या वादाला सुरुवात केली. आधीच राम मंदिर आणि बाबरी मशीद या दोघांच्या वादात आणखी तिसऱ्याची भर पडू नये म्हणून आपण शांत आहोत असे देखील यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विधान केले आहे. ज्या ठिकाणी आता हे राम मंदिर बांधण्यात आले आहे त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांचे व मंदिराचे अवशेष देखील पुरातत्व विभागाला सापडले असल्याचे म्हणत अडीच हजार वर्षापूर्वी सर्वात पहिले गौतम बुद्धांच्या मंदिरानंतर भगवान श्रीरामाचे मंदिर त्या ठिकाणी आले असल्याचे म्हणत मंत्री रामदास आठवले यांनी आपण देखील अयोध्यामध्ये भगवान गौतम बुद्धांच्या मंदिरासाठी प्रयत्न करत असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.